चला नमस्कार सगळ्यांना. म्हणलं काय चाललंय काय नाही सगळ्यांचंच बघावं म्हणलं. बघा अपूर्वाचं पिल्लूचं जेव आपलं शिवण्याचं जेवण चाललंय चांगलं मस्त बघे पापडन फिपडन भाजलेत बाबा.
ती नाही ग.
हा हो का दाखवतो. हो का योग्य पापड चांगलं मस्त बघी बाजाचे चालले बाबा. आज चांगलाच बेत दिसतोय लागा यांचा तर मग.
गरम गरम पापड तुम्ही पण खायला बरं का भावा बहिणींनो.
हा
मस्त असतात पापड खाल्लेलं जेवणावर. पूनम ताई आता घाल नाही पडायचं बघा, मशीन आणले नीट करून तर काय लय चाड दुखतंय बसावं चार घटका तसलं काय नाही. हा
तसलं काय नाही.
अजिबात नाही.
अरे मान फिन परत दुखायला चालू होईन पुन्हा. अरे ही काय मला समोर मग कॅमेरा घेतला की तसला पट्टाच येतोय बाबा.
ती किरण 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 पडते नाही मम्मी.
डबे कुठे गेली?
ते चपाती राहिले तेल राहिले.
आता काय मेशन आणलं तर काय तुमच्या पूनमताईचं काय गाळच नाही. तुमची पूनमताई जम्पर शिवायला ब्लाऊज शिवायला आपलं काय आहे, लय जीवाला लोड नाही घ्यायचा.
काय किती पोहे भिजवते ते.
अ शिवण्या मामांना मावशाला जेवाय बोलिव. हा
हो हो
मामांना मावशांना जेवायला या.
शिवण्या लय भारी बटाट्याचं कालवण खाती या.
मामांनो मावशांनो
बटाट्याचा काला चोरलाय मस्त पैकी, पापड येतं चपाती आहे.
मामांनो मावशांनो सगळ्यांनी जेवायला या.
आता काय राहिलंय तो तुमची पूनमताई तर काय जेवणार नाही मला वाटतं, भूकच नाही तिला. होय जेवणार आहे काय?
पूनम ताई डायटिंग वर आहे, डायटिंग वर.
हा डायटिंगवर आहे. मग आता काय मला वाटतं तुमचं तर आजीच राहिलं. पिलू जेवली का रे?
हा
मग तर आपणच राहिलं. पण आता काय आपल्यासाठी काय बनवतात काय माहिती बाबा, आता बघू.
काय डायटिंग करते खाऊन पिऊन काय असेल ते असेल.
हा
अहो खाल्लेलं पिल्लेलं येतं सगळं.
हा मग ती तर आहे.
डायट यायची वेळ सगळं. म्हणजे आधी आमची भाऊ बहीण माझी ती योगिता लय हावरी हाया खाया पियाला.
<laughs>
मग काय तर सगळ्याच्या आधी खायला बसती म्हणते ती भाऊ बहीण. मग काय भाऊ बहिणींना
दम निघत नाही एकदा भूक लागल्यावर दम निघत नाही.
आधी पोटोबा मग इटोबा. आधी पोटाला म्हणजे पोटाचा आत्मा जर गार पडला का नाही तर म्हणायचं देवाचं आपण पूजा त्यातच केली. आपलं तसं असतं. मग कोणी आका नावा का ठेवा ना, आपण नाही विचार करत मग त्याचा.
मी बी हावरे म्हणते ती.
हा
मी बी हावरी आहे.
तसं बी चांगलं वागलं तरी नावं ठेवते ते, वाईट वागलं तरी नावं ठेवते ते. लय माणसं काय जे चांगलं वागतं त्यालाच लय नावं ठेवते ते.
हा बरोबर आहे. सगळ्याचा मान ठेवतो ना माणूस, त्याला लय नाव ठेवतो.
म्हणून नावं ठेवा नाहीतर काय करा. आपली लाईफ आपण जगायची कशी गुलीगात.
गोलेगत होय.
म्हणून मी लय येड्यावानी करते.
म्हणून मी लय येड्यावानी करती, म्हणून शाण्यावानी करत करत येड्यावानी करायचं पण खायचं.
शियाण्यावानी केल्या हे काय असा त्रास अं, बे- सोसावा लागतो सगळ्यांनी दिलेला.
हम्म. मग रडायचं, पडायचं, उठायचं. पण काय बी म्हणा, जे सत्य माणूस असतो त्याला लय परीक्षा द्यावी लागती आणि त्याची सत्व परीक्षा सुद्धा त्याची द्यावी लागती. असं का म्हणून, असं का म्हणून?
काय बी ऐकून घ्यावं लागतंय, काय बी ऐकून घ्यावं लागतंय.
ती सत्य वागतो म्हणून.
आता बराच आपल्या भाऊ नाही नाही बराच आपल्या भाऊ बहिणीच्या कमेंट.
खोट्याच्या दुनियात तो सत्याने वागत असतोय. खोट्याच्या दुनियात सत्याने वागणाऱ्या माणसाला त्रास सहन करावाच लागतो. ह्यो नियतीचा नियम आहे.
बरोबर आहे.
आता ही लेकरू सातवीला शाळेला आहे, ह्याचा आहे का काय म्हणजे ह्याला पिल्लू पैलवान पिल्लू पैलवान म्हणते ती फेक आयडी आहे.
त्याला तर हा
हा अहो ह्या पूर्ण जर मोबाईल हातात घेतला तर आम्ही हिला दोन तीन दणकं मारून मोबाईल घेतोय अभ्यासाला घेतला तरी. हा गेम खेळायला लागला तरी आम्ही लेकरांच्या हातात मोबाईल देत नाही. काय कमेंट करायला काय नाही. हो काय एक चपाती भाजलेले खाल्ले तुकडा बघितला कसला लागला ते.
<laughs> अरे गरम भारी चपात्या ब- केल्यात केला का तुम्ही?
आणि मग त्या राहिलं तर शिल्लक ते पापड भाजलेलं घेतली चपाती भाजून
लेकर सुद्धा आमची पुराणात ह्यांना वाईट बोलायला. आमच्या तर माग लागले तीच लागले हात धुवून,
तसं तुम्ही किती पण वाईट बोला आम्हाला काहीच पण आम्ही आहे का नाही हो का आम्ही आहे का नाही कधी बी आहे का नाही गरीब आहे म्हणूनच जगतो.
काहीच फरक नाही, काढूनच घेणार नाही आता.
किती बी नाव ठेवा आम्हाला, आम्ही बारक्या बापात
बारक्या बापाचा आहे आम्ही, बारक्या.
इंग्रजीच येत नाही, मराठीच येत नाही आम्हाला.
आम्ही मोठ्या बापा.
होय.
आम्हाला भाषा लिहायला वाचायचेच नाही, आम्ही अडाणी. आम्हाला गुरुजीला चार बुक शिकवलीच नाही ती शाळेत. आम्ही नुसतं आपलं असंच जात होतो. आड
शाळेच्या काय शाळेची साफसफाई करायला
अडाणी आहे म्हणूनच आपलं जगायचं. कुणी पिल्लू पैलवान म्हणा, वाळलं पैलवान म्हणा, फासुळ पैलवान म्हणा, जाड पैलवान म्हणा, काय फरक पडत नाही आम्हाला. आणि आमच्या लेकरांना सुद्धा नाही, आमची त्यातच प्रगती आहे आमच्या पोरांची.
आमच्या लेकरांवर फुलं पडतात म्हणून आम्ही,
हम्म.
कारण की ह्यातच तुमचा संस्कार बघितलं कमेंट करणाराच आम्ही, की तुम्ही आज आमच्या लेकरांना सुद्धा सोडा ना, कारण की आम्ही युट्यूब चॅनल चालवतोय म्हणून आमच्या लेकरांना सुद्धा सोडा नाही. तर तुम्ही मोठ्याची रिस्पेक्ट काय करणार आहे? आज तुम्हाला लेकर जी लेकर अजून त्यांनी पूर्णपणे सगळी दुनिया पण नाही बघितलेली, ती सुद्धा तुम्हाला पुराणा नाव ठेवायला. तरी एक लांडगा ब्लॉक मारलाय, बारी बारी जेवढी बी आहेत ना अशी कमेंट करणारी फालतू सगळी ब्लॉक होणार आहेत बारी बारी,
दिलो का काय भांड्याचं
आणि कामच करत नाही. तुम्ही आणून पुरवताय आमच्या घरी देताय.
अगं मला तर लय वाईट वाटतं कमेंट आले ते, काय तुला सांगायचं आहे पण चला
आके
चला असू द्या.
फुलं पडतात म्हणून चालायचं, सगळं बोले ना आता सोडून द्यायचं.
नाही असं फिराय फिरायला ही होतंय म्हणायचं नवऱ्याला तुला नवऱ्याच्या घरी जाऊ वाटा नाही, असं झालं तसं झालं, पण चला असू द्या.
तुमचंच खरं आमचं खोटं, काय करायचं?
मला तर म्हशीशिवाय बोलत नाही तर बरं, मी तर
मुरामाई
तुला झालं, मला तर बैलाशिवाय बोला ना तुझं.
मुरा म्हैस झाली.
नंदी बैल
हो बाई म्हणजे बाई
मग माझ्या मनाने उद्या शिंग फिंग बसवूनच यावी काय नो.
दोन शिंग ना.
मग काय
काय आम्ही चॅनल खोलून आयडिया खोलून गुन्हाच केला काय नाही मोठा.
हा काय दुनियाच्या आखरीत आपलं चॅनल आहे ना त्याच्यावर.
अव पण तिथं आणि तिथं लोक कसलं कसलं व्हिडिओ काढते ती, काय काय असतं युट्यूब वर. बरं जाऊ दे, या त्या विषयावर.
आणि काम नको ह्यांना व्हिडिओ काढाय पाहिजे नुसतं. अरे आमचं जीवन आहे, आमच्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ काढून जगू, नाही तर खाऊन जगू, कसं बी जगू. तुम्हाला कशाला टेन्शन त्रास होऊ देताय बिनकामाना धंद्याचा?
देऊ का तुला करून?
घेणंच काय पडलं एवढं? अरे बघू वाटलं बघायचं, नाही तर विषय सोडून द्यायचा ना.
सोनूला का देऊ? बरं या ह्या ईशावर जेवण करायला या भाऊ बहिणींना.
आपले जे भाऊ <coughs> बहीण चांगले बघणारे आहेत ना सगळेच, या जेवा सगळ्यांनी,
सपोर्ट करणाऱ्या भावांना बहिणींना
चपाती देऊ का? चपाती
जेवढे आपल्याला सपोर्ट करतायत ना चांगले.
नाही त्यांना बी बोलवायचं, ते तुम्ही बी या जेवायला,
हम्म
जेवण करायला या
सगळ्यांनी या.
सगळ्यांनी, या भाऊ बहिणींना जेवण करा.
आम्ही काय म्हणाला त्याच्यात फुटफाट नाही पाडीत, सगळ्यांनीच जेवायला या,
कांदा दे का?
शिवला बाई, शिवला बाई जम्पर
आम्ही सगळ्यांनाच मान देतो. शिवला होय
दे सगळं.
तयार झालेला आहे. आता एवढ्यातच घेतला होता हातात. कटोरी कटोरी जम्पर आहे, कटोरी ब्लाऊज. आता ही लगेच दुसरा घेणे का?
आता ही सकाळचं होतं चपात्या गरम ही केल्या मस्तपैकी.
मला तर काय <coughs> ठसकच लागतोय बाई.
बघू द्या कस काय रे. <coughs> लयच भारी बेत चाललाय का तुमचा रे.
मग
हाय विचारच नाही करायचं होय.
दिलं नाही पडायचं बेतात.
<coughs> खाऊन पिऊन कुणी काय म्हणू, नवरा मरू नाही तर नवरी मरू, खाऊन आपलं बसायचं.
शिवा का द्या ना चार खाऊन पिऊन हावरे म्हणू, लांडगे म्हणू, वसाडे म्हणू, काय का म्हणा ना.
<laughs>
आवरच आहे, हावरापणा
खाऊन पिऊन राहायचं.
बहिणीच्या जेव्हा बसते ह्याला खाया भेटाय म्हणून हाला नाही पुरमता येत ना म्हणलं तरी चालेल, तरी मी अजून लोक चिपी नाही तर चिटून बसणार, पण
केल्याच्या.
नाही पण तुमच्या नाही नाही पूनम ताईला म्हणते आता आता योग्यता मोल करीन आणली.
खायचं सोडणार नाही. हम्म
अयो. हम्म
आपल्याला खाया प्याय भेटतोय, हजरी भेटते म्हणलं मोल करेन साहेब म्हणायचं. तुम्ही मोल करेन म्हणला मोल करेन, कोणी बहीण आहे म्हणलं प्रेमाने बहिणी बहिणी राहतात प्रेमाने.
अरे अरे लई ठसका लई ठसका सुटला बा.
शिजरला माझ्या दुखायला लागलं बाई, ठसका लागला.
लय ठसाकले
आप पिल्लूचं चाललंय आता तुमच्या दाजीसाठी बनवायचं पोहे का काय? पोहे भिजवलेत, भिजवले का पोहे?
हा कसं
डायटिंग वर झाली.
<coughs> आता थोड्याच वेळात आपल्याला काय पोहे लगेच तयार होणार आहे, तसं काय नाही.
अयो लय ठसका सोडला बाया, येत नाही ठसकाच निघत नाही बाहेर, ठसकाच निघत नाही.
हा सपरातून ठसकाच नाही निघत बाहेर.
अयो
शिवण्या झालं काय शिवण्याचं लागत पापडावर दानका धरलाय मग तर.
खाली बस खाली. मग
मला बी पापड बाजाला का, मला बी पापड खाऊशी वाटलं रे.
संपलंच
संपलं पुढंच संपलं. अरे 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 अरे
त्याला का सुट्टी हवे तावडीत पडल्यावर सगळे बेत खाणारच आहे ते.
मग हा ती बी आहेच.
दूध पिणारा कोण नाही, बारक बच्चे दिसतंय का कोण?
<coughs> नाही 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 बियायचंच नाही, बियाता बियत चलून द्यायचं नुसतं दणकून.
हा
पण नन्ना बच्चा पण येईल लवकरच.
हा
नन्ना बच्चा येईल लवकरच.
काय का
नन्ना बच्चा ग.
समजलं
कोणचा ना मग
आ
समजलं नाही,
कोणचा ना
काय म्हणली?
समजलं नाही.
पहिला का बायला का बहीण भावांना आता तुमची पूनमता काय म्हणायला लागली.
पूनम ताईला तिकडे बघा,
यायला लागलंय.
जेव्हा डिलिव्हरी झालं ना शिवणीच्या टायमाला असे झाले होते. मला माहिती येऊ गे महादेवा, डॉक्टरला बोलव. आणि आता काय म्हणते या, नन्ना बच्चा आने वाला. म्हणजे काय करावं बघा आता तुम्ही.
अगं पडोसन को झाला नन्ना बच्चा, मला नाही. मी आपलं चेष्टा केली बळच म्हणलं.
मग तसं का म्हणते या,
शेजाऱ्याला म्हण बाबा, नाही तर ही सगळी काळजीत पडते आणि सगळे बहीण भाऊ म्हणते ना बघा आता. हा शेजाऱ्याला नंदा मच्छा झालाय भावांना बहिणीनं, आपल्याला नाही. खावं म पिवं मस्त मजा करू,
काय बाबा ठसका जायला बाहेर.
ठसकाच जाय ना भावांना बहिणीनं. मग कसं काय काम चाललंय आपलं मग रोजची रोज तुम्हाला आता अपडेट आहेच आपलं, काय किती होत झालंय काम राहिलं आता थोडकी आलं दोन चार दिवसाव झालंच. आता काय आता गचफीच अजून पुढची गॅलरी ठोकली तुम्हाला उद्या दाखवावं लागेल, तुम्हाला दाखवलीच नाही. मला तर वाटलं आता ती नंतरच घेतात काय नाही गॅलरी, पण पुढं आपली तीन फुटाची फुटाची गॅलरी ना ती उद्याच्याला आता आज त्यांनी ठोकली. उद्याच्याला तुम्हाला दाखवावं लागन कसं काय केलंय त्यांनी काय नाही, ओके केलंय का भारी केलंय का.
नन्ना मुन्ना राही हो
एकच नंबर केलोय,
हा
देश का शिपाई हो.
एकच नंबर केलं.
काम ना चाललंय दमादमाने हळूहळू हळू.
हम्म
दोन चार दिवसात रविवारपर्यंत होईन फायनल सगळं.
झालं. मन निर्मा ठेवायचं, कधीतरी देव पण येतच.
देव पावतो.
हम्म.
मन चंगा तो काटवट में गंगा.
भगवान के घर में देर है अंधेर नहीं, असे मन आहे.
ती डबी बघावं मला आहे ना, हो का, ह्या डबी ज- बाद झाली, त्याच्यामुळं घुंगरू टिप येते या त्याला.
आता डबी कुठं ठेवली काय ते ह्याच्यात
ते लेसचे ह्यात बघा बरं आहे का.
ते लेसच्या ह्याच्यात होई.
हा.
बरं बघू बघू, थांब दोन मिनटं जरा आता. मग काय पिल्लूचं चाललंय काय, <coughs> कांदा फिंदा कापायचं चाललंय,
त्याला घुंगरू
डोळ्यातनं पाणी यायला लागलं.
डोळ्यातून पाणी यायला लागलं.
हा.
तू जेवली का पिलू?
हा, मी जेवले.
म्हणजे मग मीच राहिलोय काय मग?
मग मग.
हा आता आपल्यासाठी पोह्याचा बेत केला यांनी पिलूनी.
ज्याला भूक लागल ते खात असतं, ज्याला भूक लागल ते खात असतं.
हा आणि मग काय ते
विचार नाही करणे का.
चला भावांना बहिणींना मग काय आता तुमच्या दाजी हो आता पोह्याचं नियोजन केलेलं आहे. आता मग पोहे तर आपण पाच दहा मिनिटात तर पोहे होत्यान खाणारच आहे. तुमच्या पूनमताई चाललंय ब्लाऊज शिवायचं काम आपल्या.
ती लेसच घे बरं एवढं, मलाच बघू दे.
<coughs> घेतो घेतो.
नवीच डबी आणली मी.
हां
कुठं गेली डबी आणि कुठं नाही देव जाणं बाबा.
आणि योगिताचं अपूर्वा शिवण्याचं चाललंय जेवण.
आमचं चाललंय जेवण.
हा हा, ही कसली आहे गाडी?
चला मग घ्या पोची ही डबी होई तीच बघ तीच असन.
ही ही हा हीच दिसते, हीच दिसते.
हां चला भावांना बहिणींना मग काय घ्या काळजी सगळ्यांनी.
बाय बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye. Bye bye.
सगळ्यांना बाय बाय.
पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटणार नक्कीच.
<laughs> गाळच नाही पडणार पुढच्या व्हिडिओमध्ये भेटायला.
हा हा भेटणार आपण.